आज आम्ही आत्मदहन केलं होतं. जे कोंडवाड्याचा विषय होता आमच्या गावातील नसरतपूर येथील, ते आज माननीय आमचे ग्रामसेवक यांनी आम्हाला ते डॉक्युमेंट्स देऊन 8 नंबर दिला आहे. आणि आमचे जे भाग्यनगरचे जाधव साहेब आहेत त्यांनीही आमच्यासोबत चांगलं सहकार्य केलं आहे. त्याबद्दल आमची जी मागणी होती ती आमची पूर्ण झाली आहे. त्यामुळे आम्ही आत्मदहनाचा आम्ही इशारा मागे घेत आहे आणि आम्ही तसं लेखी स्वरूपात आम्ही त्यांना लिहून दिलं आहे की आम्ही मागे घेत आहे म्हणून.
हो, आमची मागणी पूर्ण झालेली आहे. मी गजानन महादेवराव सरोदे, राहणार नसरतपूर, तालुका जिल्हा नांदेड. आमच्या नसरतपूर गावातील जो कोंडवाड्याचा विषय होता तो आज रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही 1 मे 2025 रोजी महाराष्ट्र दिनानिमित्त आम्ही जे आत्मदहनाचा इशारा दिला होता तो आज आम्ही मागे घेतला आहे. आणि आमच्या ग्रामपंचायतने, आमच्या ग्रामपंचायतचे सचिव ग्रामसेवक ढाकणवाले सर, भाग्यनगर पोलीस स्टेशनचे जाधव सर यांनी आम्हाला सहकार्य केलं व आम्हाला जो काही ग्रामपंचायतचा नमुना नंबर 8 जो मंदिराचा जो जागा होती तो आम्हाला ठराव व नमुना नंबर 8 देऊन आम्हाला सहकार्य केलं. त्याबद्दल ग्रामपंचायतचे व पोलीस स्टेशनचे, भाग्यनगर पोलीस स्टेशनचे जाधव साहेब, जिल्हाधिकारी कार्यालय येथील कर्मचारी यांच्या सर्वांचं मी सहकार्य करतो, धन्यवाद करतो आणि त्यांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलं. धन्यवाद.